गाड्यावाल्याला आम्ही बोलत होतो राव, तुम्ही आम्हाला डायरेक्ट डायरेक्ट हाणायला चालू केलं राव. आम्ही सोडा, आम्ही बांधणं सोडायला आलतो तुमच्या आणि तुम्ही हाणतात माणसाला.
अरे दवाखान्यात न्या म्हणा त्याला.
अहो, रक्त आले राव.
दवाखान्यात न्या तुम्ही, बाकीचं परत बघा.
इथं रक्त गायलाय किती बघा रक्त. थांबा आता सगळं होतंय.
अरे ती बाईला उचलून बसा कोणतरी मावशी.
अहो तुम्ही दुसऱ्याला हाणतात राव, दुसऱ्याला.
तुम्ही उचलून बसा.
बीड जिल्ह्यातील पाटोदा ते मांजरसुंबा रोडवर असलेल्या वैद्यकिनी टोल नाक्यावर भावा बहीण भाच्याला रॉड आणि लाकडी दांड्यांनी मारहाण केल्याची घटना रात्री घडली. वीस ते पंचवीस जणांच्या टोळक्याने ही मारहाण केल्याचा आरोप करण्यात येत असून या टोल नाक्यावर यापूर्वी देखील मारहाणीच्या घटना घडलेल्या आहेत. मारहाणीच्या घटनेनंतर सदर कुटुंबियांनी पाटोदा पोलिसांना संपर्क साधला असता त्यांनी तक्रार घेण्यास नकार दिल्याचा देखील आरोप करण्यात आलेला आहे. आता या मारहाणीतील जखमींवर बीडच्या शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान मारहाण करणारे खून प्रकरणातील आरोपी असून त्यांच्यावर कठोर कारवाई करावी या मागणीसाठी नातेवाईकांनी बीडच्या पोलीस अधीक्षक कार्यालयावर मोर्चा काढत निवेदन दिलं. आरोपी सुरेश धस यांचे कार्यकर्ते असल्याचाही आरोप करण्यात आलाय.
वंजारी वंजारी म्हणून मारायला लागले तर ह्याचा न्याय आम्हाला पाहिजे. आमचा अण्णा खंबीर म्हणते तर आमचा अण्णा खंबीर आहेत. ह्याला हा सुरेश धस अण्णा खंबीर आहे म्हणतात आम्हाला. तुम्हाला मारलं तरी आमचं काही वाकडं होऊ शकत नाही म्हणते तर त्या जातीवादी करून त्यांना शिक्षा त्यांना शिक्षा झालीच पाहिजे.
जातीवाचक शिवी देऊन मारलंय त्यांनी, जातीवाचक शिवी देऊन. तुम्ही वंजारड्याचे आहेत म्हणून, तुम्ही वंजारड्याचे आहेत.
नाही झाली तर इथं आत्महत्या केला माझा तर मी संपायला माझी तयारी. ते जर पुढच्या आरोपीला नाही शिक्षा झाली तर.
ज्यांना मारहाण केली ते माझे दोन मोठे भाऊ आहेत, त्यांना मारहाण केली. माझी एक बहीण आहे, माझ्या बहिणीला पण मारहाण केली आणि माझ्या दाजीला पण आणि माझ्या बहिणीच्या दोन मुलांना पण. तर फक्त हे बघायला गेले, माझा फक्त बहिणीचा मुलगा बघायला गेले काय झालं ती, तर त्यांनी हे वंजाराचे इथं आणि यांना हाना आणि यांचं इथं हॉटेल नाही चालून द्यायचं. हे असं एवढं वाईट का, एवढं का, एवढं आम्हाला आता आमचं माझ्या बहिणीचं आठ एकर शेत आहे, आता आम्ही तिथं शेतात जायचं का नाही? हे मी पोलीस प्रशासनाला विचारतोय, आम्ही तिथं शेतात जायचं का नाही, काय करायचं आम्ही, तुम्ही सांगा. आणि हे हे राहुल शिंदे हे तीनशे दोनचे आरोपी आहेत, हे बाहेर कसे येतं? तुम्ही मला ह्याचं उत्तर पाहिजे. हे ह्याचं मला उत्तर एस पी साहेब एस पी साहेबाकडून पाहिजे. हे चालवतात ना सगळं पोलीस, सगळं सिस्टम हे चालवतात ना, मग हे बाहेर कसे येतं तीनशे दोनचे आरोपी आणि ते आमच्या भावाला मारतात? अहो माझ्या भावाला कसं मारलंय तुम्ही बघितलंय का? माझ्या भावाला मारलंय त्यांनी, कधीच कोणाचा मार नाही खाल्ला, माझ्या भावाला मारलंय त्यांनी. आणि ते बी पंधरा वीस जणांनी धरून, अहो वीस वीस तीस जणांनी धरून, राहुल शिंदे, शिवम शिंदे, सचिन चौधरी, नंतर ते अजून चार पाच जण होते, त्या नंतर अशोक शिंदे एक होता, अशोक शिंदे एक होता. हे करायचं काय तुम्ही सांगा मला.
दहा राजकारणी येणार, दहा जण बोलणार, झालं आमचं. काही न्याय भेटत नाही, काहीच होत नाही. कोणत्या आमच्या समाजाला कधी कुणाला मारलं आम्हाला न्याय भेटलाय?
जातीवाद करायला
कधी कुणाला न्याय भेटलाय? आणि जातून जातो का म्हणून मारतात तुम्ही? का मारतात तुम्ही आम्हाला सांगा ना. तुम्ही काय केलं आम्ही तुमचं? आम्ही गरीब आहेत म्हणून का? आम्हाला न्याय कोणी द्यायचं तुम्ही मला सांगा.
आम्ही न्याय भेटू झालं.
आता हे आम्ही हे सादर केलंय, माझ्या भावाला मारलंय. आता ह्याचं हे जर ह्याच्यात जर काहीच नाही झालं तर आम्ही आंदोलन करणार, आम्ही तिथंच बसणार. आमच्या अंगावरून गाड्या घाला, मारा, काही पण करा, हे मारून टाका ना. आता तिथं आम्ही हॉटेल टाकलंय, आम्ही हॉटेल चालवायचं का नाही सांगा तुम्ही? चाळीस पन्नास जण सोबत येतात आणि दांडकडनं, रॉडनं, हॉकी स्टिकनं मारतात. काय करायचं? पिस्तूल घेऊन येतात. काय करायचं आम्ही सांगा तुम्ही? आम्ही काय करायचं तुम्ही सांगा. आम्ही दहशत कसं काय एवढी त्यांची?
दहशत काय इतकी?
काय करायचं यांना? कोणा कोणी पाठ राखून कोण करतंय? आमच्या समाजाला थोडं काय झालं की कोणीच दक्षता घेत नाही, त्याची कोणीच काय बोलत नाही, दक्षता कोणी घेत नाही, कोणीच काय बोलत नाही. असं का?
दोन दिवसाला एका जणाला मारते ते तिथं ते.
तुम्ही टोल नाक्याचं तुम्ही सीसीटीव्ही चेक करा मागल्या एका वर्षाचा. ऐका, टोल नाक्याचं तुम्ही मागच्या शिवम शिंदे हातातला माझा एक मित्र होता, त्यांनी मला एका मोठ्या महिन्यापूर्वी आम्ही तिथं टोल नाक्यावर बसलो होतो, तर म्हणलं सूर्य इकडे बघ, शिवम शिंदेनं इकडे बघ म्हटलं, हे बघ आम्ही पन्नास जणांना मारलेले आतापर्यंत तिथं, आणि त्याच्या मोबाईलमध्ये व्हिडिओ येतं, टोल नाक्यावर रोज मारलेले आणि त्यांनीच माझ्या भावाला मारलंय.
त्यांनीच आमच्या भावाला मारलंय.
असं का? एवढं का? म्हणजे आम्ही लोकलचे म्हणून एकामेकाला मारायचं का? नुसतं लोकलचे म्हणून मारायचं का?
माझी बहीण, माझे दाजी वगैरे भाळाचे रहिवासी, त्यांचं हॉटेल आहे टोलनाक्यावर. आता तिथं उद्घाटन होणार आहे एक तारखेला. तर त्याच्यामुळे का नाही तिथं ते ब- सगळे आलेले होते, मी पण गेलतो. आपला भाचा वगैरे ते सगळे बसत होतो आम्ही. ते आपला एक भाचा छोटा बाहेर गेलता, तो फोनवर बोलत होता. अचानक राहुल शिंदेने त्यांनी येऊन डायरेक्ट त्याला मारहाण चालू केली. मारहाण चालू केल्याच्या नंतर मी विचारलं तर त्यांच्या तीस चाळीस जण पोरं होते, त्यांनी डायरेक्ट सगळ्यालाच मारहाण केली. त्याच्यात राहुल शिंदे आणि दुसरा आणखीन एक शिंदे, दोन शिंदे होते. त्यांच्या एक जणाच्या कमराला रिव्हॉल्वर होती, एक जणाच्या हातात होती राहुल शिंदेच्या. मारा म्हणले ते त्यांना मारा म्हणल्याच्या नंतर मग मी काही बोललो नाही. मग त्यांनी डायरेक्ट मला, माझ्या बहिणीला माझ्या बहिणीला त्यांनी डोक्याला केसला वगैरे धरून डायरेक्ट मारा मारा चालू केली. आणि तीनदा म्हणले हे वांदरडे येतं. आणि ते मी अलीकडला कडला गेलो तर माझा बारका भाऊ त्याला बोलला, अरे म्हणला तू तू कुणाच्या जेव्हा एवढ्या मोठं मारतो, काही गरज आहे का तुला हॉटेल बंद पाडतो? तो म्हणला तुला काय करायचे ते कर, मी दत्ता कार्यकर्ता आहे, असं डायरेक्ट बोलला तो. आणि आ- त्यांनी दोन तीन वेळेस फोन लावून मी धमकी दिली, बाबा हॉटेल चालू करू नका, मी तुम्हाला शिव मारणार म्हणून डायरेक्ट.
अशा प्रकारे बीडमध्ये मारहाणीच्या घटना थांबताना दिसत नाहीयेत. पुन्हा एकदा क्रूरपणे झालेल्या या मारहाणीबद्दल आता काय कारवाई केली जाते? बीडच्या या घटना कधी थांबतात? जातीय संघर्ष जो एकमेकांना जातीवाचक बोलून मारहाण करणे अशा प्रकारे पेटताना दिसतोय, यावर देखील आता बीडमध्ये कधी उपाययोजना केल्या जातात ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. बीडमध्ये पुन्हा एकदा झालेली ही मारहाण याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.